पुणे-सातारा महामार्गावर वोल्वो बसला भीषण आग लागल्याची माहिती समोर आली आणि खेड शिवापूरजवळ अचानक आग लागल्याची प्राथमिक माहिती आहे. आग लक्षात येताच प्रवाशांनी उड्या मारल्या आणि काही जण यामध्ये किरकोळ जखमी झालेले आहेत. रस्त्यावर बघ्यांची एकच गर्दी उसळली. कशा प्रकारे ही आग लागलेली आहे आणि आगीचे लोट कशा प्रकारे आकाशामध्ये जाताना पाहायला मिळतात आणि त्यावरूनच अंदाज येतो ही आग किती भीषण असावी. पुणे-सातारा महामार्गावर वोल्वो बस जात होती आणि या बसला अचानक भीषण आग लागलेली आहे आणि बघ्यांनी आपण ज्या दृश्यांमध्ये पाहतो एकच गर्दी केल्याचं दिसतंय. काही प्रवासी किरकोळ जखमी झाल्याचं सुद्धा पाहायला मिळतंय आणि आग लागते हे लक्षात येताच प्रवाशांनी बसमधून उडी मारली. वोल्वो बसही पुणे-सातारा महामार्गावरून जात असताना या बसला अचानक भीषण आग लागलेली आहे. ही भीषण आग अचानक कशी लागली हा प्रश्न अजूनही प्रलंबित, मात्र आग कशा प्रकारे लागली होती ही दृश्य आपण स्क्रीनवर पाहू शकतोय. अधिकची माहिती कर आमचे प्रतिनिधी बालाजी पोद्दार आपल्यासोबत आहेत. बालाजी, अचानक आग लागली, का लागली त्याची कारणं समजू शकलेली आहेत का? किती प्रवासी होते बसमध्ये आणि त्या प्रवाशांनी लगेचच उड्या मारल्याचं कळतंय?
12:30च्या सुमारास ही सगळी घटना घडलेली आहे. पुणे सातारा ही गाडी आहे, शिवशाही बस आहे. यामध्ये 20 ते 25 प्रवासी असल्याची प्राथमिक माहिती आहे. मात्र यामध्ये कुठलीही जीवितहानी झाली नाही. मात्र अचानक लागलेल्या आगीने मात्र प्रवाशांमध्ये मोठी भीती निर्माण झालेली होती आणि या सगळ्यामध्ये जी आहे ती ही शिवशाही बस जी आहे ती जळून खाक झाल्याचं पाहायला मिळतंय. आता त्या ठिकाणी पोलीस आणि अग्निशामक दलाचे सगळे जवान जे आहेत ते दाखल होत आहेत आणि मदत कार्य सुद्धा सुरू करण्यात आलेलं आहे. आणखी काय काय यामध्ये कुणी अडकलंय का हे पाहणं महत्वाचं आहे. सध्या तरी परिस्थिती नियंत्रणात आणण्याचा प्रयत्न करण्यात येतोय. सिद्धी.
अगदी बालाजी, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी. बातमी पाहतोय पुण्यामधून.